नमस्कार. बरेचसे रुग्ण आमच्याकडे येतात आणि आम्हाला एक प्रश्न विचारतात, तो म्हणजे असा की डॉक्टर, मला मधुमेह आहे, मला गोळ्या चालू आहेत व डॉक्टरनी मला, आमच्या मधुमेहाच्या डॉक्टरनी, डायबेटॉलॉजिस्टनी सजेस्ट केलेलं आहे की तुम्ही insulin घ्या. किंवा आमच्याकडे जे रुटीनली पेशंट्स येतात त्यांना सुद्धा आम्ही काही कंडिशन्समध्ये insulin घ्या असा सल्ला देतो. तर हे का घडतं असं, किंवा insulin घेण्याची गरज नेमकी केव्हा असते, ह्याचं थोडंसं नॉलेज नसतं. तर मी insulin घेऊ का, का घेऊ, insulin बद्दलची भीती, insulin म्हणजे काय वेगळं आहे का, अशा पद्धतीच्या शंका बऱ्याच लोकांमध्ये असतात. पण त्याची गरज किती आहे, केव्हा आहे, नेमकी केव्हा असते, ह्याबद्दलचं ज्ञान थोडंसं कमी असतं व त्या लोकांना समजावून सांगताना थोडंसं अडचणीचं होतं. तर त्या सर्वांसाठी मी आज एक व्हिडिओ करतोय, मधुमेही लोकांसाठी आहे सगळ्यात व्हिडिओ. तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळी माहिती देतोय किंवा insulin नेमकं केव्हा गरजेचं आहे, तुम्ही insulin केव्हा चालू करा किंवा insulin घेणं केव्हा तुम्हाला आवश्यकच आहे की आता insulin ची आवश्यकता आहे. तर ह्या संदर्भातली मी सगळी माहिती तुम्हाला आज देणार आहे. पहिले एक लक्षात घ्या, आपण फटाफट काही गोष्टी आपण बघू की डायबिटीसचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे टाईप 1 आणि टाईप 2. टाईप 1 ह्याचा अर्थ असा आहे की त्या व्यक्तीला ज्याला टाईप 1 डायबिटीस झालेला आहे तो व्यक्ती insulin शिवाय राहू शकत नाही, म्हणजे insulin is must. आता टाईप 1 का होतो, तर टाईप 1 ह्याचा अर्थ आहे जेनेटिक फॅक्टर्समध्ये काही जर दोष आलेले असतील तर त्यामुळं जो काही प्रॉब्लेम येतो तो सॉर्ट आउट करण्यासाठी insulin चीच गरज असते, तिथं टॅबलेटचा काही उपयोग होत नाही. आणि दुसरा प्रकार येतो तो म्हणजे टाईप 2. टाईप 2 मध्ये कसं आहे की तुम्ही बाकीच्या सगळ्या गोष्टींपासनं म्हणजे insulin न घेता सुद्धा व्यवस्थित राहू शकता, त्याला म्हणायचं टाईप 2 डायबिटीस. हे दोन प्रमुख प्रकार आहेत. आता <clears throat> ब्लड शुगरची मॅनेजमेंट ही का केली पाहिजे, blood sugar सर्टन लेवलला तुमच्या का ठेवल्या पाहिजेत, त्याची काय आवश्यकता आहे, त्याचं महत्वाचं एक कारण तुम्ही लक्षात घ्या की microvascular circulation. Microvascular, micro means काय, छोट्या, व्हॅस्क्युलर्स म्हणजे ब्लड वेसल, म्हणजे छोट्या ब्लड रक्तवाहिन्या जिथं जिथं आहेत तिथं तुमचा रक्त पुरवठा हा तुमची शुगर जर वाढली असेल तर तो रक्त पुरवठा कमी होतो. हे सगळ्यात महत्वाचं लक्षात घ्या. आता तो छोट्या रक्तवाहिन्या कुठं कुठं असतात, तुमच्या हृदयामध्ये असतात, तुमच्या किडनीमध्ये असतात, तुमच्या डोळ्यामध्ये असतात आणि हे सगळे महत्वाचे अवयव आहेत.
आणि ह्या अवयवांना जर रक्तपुरवठा कमी झाला किंवा हॅम्पर झाला तर काय परिस्थिती होईल? तर हार्टचे तुम्हाला त्रास होतील, किडनीचे त्रास होतील, त्याचबरोबर तुमच्या नर्व्ज म्हणजे मेंदूला रक्तपुरवठा करणाऱ्या रक्तवाहिन्या ह्या सुद्धा कमी काम करणार आहेत. त्याचबरोबर डोळ्याच्या रक्तवाहिन्या सुद्धा कमी काम करणार आहेत, म्हणजे डोळ्यांना सुद्धा दिसायला परिणाम होणार आहे, तुमच्या मेंदूवरच्या सगळ्या फंक्शन्सवर तुमचा परिणाम होणार आहे, त्याचबरोबर तुमच्या हृदयावर परिणाम होणार आहे, किडनीवर परिणाम होणार आहे, जर का तुम्ही ही मॅनेजमेंट व्यवस्थित ठेवली नाही तर. आता व्यवस्थित ठेवायची म्हणजे काय करायची की तुमची जेवणानंतरची शुगर ही 200च्या आत कायम पाहिजे, हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. किमान असं मी म्हणत नाहीये की 140 पाहिजे, 150 पाहिजे, 160 पाहिजे, किमान 200च्या आत. जर का ती 140 150 पर्यंत तुमची राहिली तर उत्तमच आहे, पण 200च्या आत, 200ची बॉर्डर तिनं जेवणानंतरची 2 ते 3 तासाची शुगर जी आपण बघतो ती 200च्या पुढं जाता कामा नये. हे सगळ्यात महत्वाचं क्रायटेरिया ह्याच्यामध्ये तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण insulin चा विषय घेतो. insulin चं काय मेकॅनिझम काय आहे, insulin काय प्रकार आहे? तर insulin हा आपल्या रक्तामध्ये तयार होणारा एक घटक आहे. तो कोण करतो तयार? तर स्वादुपिंड ग्रंथी करते. स्वादुपिंड ग्रंथी कुठं असते? तर ती पोटामध्ये असते. पोटाच्या मागच्या साईडला, आमाशयाच्या मागच्या बाजूला. आमाशय म्हणजे जिथं अन्न पहिल्यांदा जातं त्याला जठर किंवा आमाशय असं म्हणतात. त्या आमाशयाच्या बॅक साईडला ही ग्रंथी असते. हिचं नाव आहे insulin. ही मिक्स ग्लँड आहे, म्हणजे डक्ट आणि डक्टलेस दोन्हीचं काम असतं, त्याला मिक्स ग्लँड म्हणतात. तर ह्याच्यातनं एक insulin नावाचं द्रव पाझरतो. आता हा द्रव काय करतो? तर त्याचं महत्वाचं काम आहे की आमाशयामध्ये तुम्ही अन्न खाल्लं की त्या डक्टला, जी पॅनक्रियाटिक डक्ट आहे किंवा पॅनक्रिया जी आहे त्याला संवेदना मिळते की पोटामध्ये अन्न आलेलं आहे, आता त्याचं पचन केलं पाहिजे, त्याचं ज्वलन केलं पाहिजे. तर ज्या वेळेला तुमचं अन्न पोटामध्ये जातं त्यावेळेला insulin रक्तामध्ये सिक्रेट व्हायला लागतं. आता हे का होतं, काय कारण आहे? तर ज्या वेळेला अन्नरसाचं पचन होऊन अन्नरस जो तयार होतो आणि तो रक्तामध्ये शोषला जातो, तो रक्तामध्ये शोषला गेल्यानंतर रक्तामध्ये काय असतं तर प्रत्येक पेशी काम करत असते.
Structural and functional unit of the body is cell, म्हणजे पेशी. तर सेलचं महत्वाचं काम काय असतं, तर ऊर्जा तयार करणं. आता डायबिटिकच्या पेशंटला बऱ्याच वेळा तुम्ही बघत असाल की मला अशक्तपणा वाटतो, मला सारखं साखर खावीशी वाटते. तर साखर खाण्याची इच्छा का होते एवढी साखर असून सुद्धा? तर त्याचं ज्वलनच होत नाही साखरेचं. साखर रक्तामध्ये तशीच शिल्लक राहते. मग ज्वलन करण्याचं काम म्हणजे सेल्समध्ये साखर प्रवेशित करणं हे काम insulin चं असतं. जर का insulin तिथं गेलं नाही तर ती साखरेपासनं ऊर्जा निर्मिती होणं थांबणार आणि साखर तशी शिल्लक राहणार. साखर तशी शिल्लक राहिली की तुम्हाला जसं मी सांगितलं मगाशी की हृदय, यकृत, प्लीहा हे सगळ्या गोष्टींना तुम्हाला, डोळे, मेंदू ह्यांना सगळ्यांना त्रास होणार आणि तुमची सगळी फंक्शन्स बिघडणार. आता साखर जर शिल्लक राहिली, कुठलाही पदार्थ तुमच्याकडे जर शिल्लक राहिला, तुमच्याकडे समजा बटाटे कांदे घरामध्ये बरेच दिवस झाले शिल्लक राहिले, काय होणार आहे? नासणार आहेत ते, त्याच्यातनं घाण निर्माण होणार आहे. तसंच साखरेचं आहे. म्हणजे साखर शरीरामध्ये शिल्लक राहिली तर ती काय करणार आहे? तुमच्या शरीरामध्ये घाण उत्पन्न करणार आहे आणि त्या घाणीचा परिणाम म्हणजे विषारी परिणाम, तो विषारी परिणाम तुमच्या शरीरावर होणार आहे. म्हणजे त्या साखरेचं रूपांतर तुमचं ऊर्जेमध्ये करण्याचं काम हे पहिलं insulin चं आहे. म्हणजे हा झाला insulin चा मेकॅनिझम. त्याच्यानंतर आपण बघूया की हे घडण्यासाठी समजा insulin तयार होत नाहीये आणि त्यामुळे टाईप 2 डायबिटीस झालेला आहे, तर तो टाईप 2 डायबिटीस क्युअर होण्यासाठी तुम्हाला काय केलं पाहिजे? एकतर औषध घेतली पाहिजे, म्हणजे ओरल मेडिकेशन्स दिली जातात. आता ओरल मेडिकेशन्समध्ये काही अशी काही मेडिसिन्स आहेत की पेरिफेरल ॲक्ट होतात, काही डायरेक्ट किंवा सिक्रेटोगॉग ज्याला म्हणतो, म्हणजे ज्याला insulin डायरेक्ट सिक्रेशन केलं जातं. काही औषध अशी आहेत की मस्क्युलर ग्लायकोजन किंवा मस्क्युलर ग्लुकोज डिसइंटिग्रेट करून ते रक्तामध्ये आणलं जातं. अशी काही औषधं आहेत. मग त्या औषधांची नावं विभिन्न आहेत, त्या नावाशी घेणं देणं काही नाही आपल्याला, पण त्याचं कार्य तर माहीत पाहिजे आपल्याला. तर ते कार्य असं आहे की रक्तामधलं तुमचं insulin ज्या वेळेला कमी पडतं त्यावेळेला ते वाढवणं, आणि दुसरी गोष्ट जे तुमची शरीरामध्ये साखर पडू नये ती खर्ची करणं, हे त्याचं महत्वाचं काम आहे औषधांचं. आता हे ओरल मेडिकेशन्स देऊन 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 ती आपण साखर काय करतो, रक्तामधली नॉर्मल आणतो. नॉर्मल आणल्यानंतर काही वर्षानंतर असं होतं की त्या ओरल मेडिकेशनचा काही उपयोगच होत नाही.
मग ओरल मेडिकेशनचा उपयोग होत नाही, रक्तामध्ये परत साखर वाढायला लागती. मी तर औषध खातोय पण माझी साखर वाढतीये, मग का वाढतीये? याचा अर्थ असा आहे की त्या जे काही तुम्ही औषध घेताय किंवा जे डॉक्टर तुम्हाला ज्या पद्धतीने औषध सांगताय त्या औषधाचं काम होत नाही. हे एक. दुसरी गोष्ट काय आहे तर ते कशावर अवलंबून आहे, तुमचं डाएट पण अवलंबून आहे. <coughs> समजा तुम्ही डाएट व्यवस्थित पाळत असाल, तुम्ही रोज एक्सरसाइज करताय आणि औषध पण घेताय, ह्या तिन्ही गोष्टी जर तुम्ही पाळताय आणि तरी सुद्धा तुमची साखर ही मर्यादित राहत नाही, 200च्या खाली जेवणानंतरची येत नाहीये, अशा कंडिशनमध्ये तुमची HbA1c म्हणजे ॲव्हरेज blood sugar ही सुद्धा वाढते. आणि ती किती होते साधारणपणे, तर 8च्या पुढे सुद्धा जाऊ शकते. आणि जर का ती कॉन्स्टंटली 8च्या पुढे तुमची राहायला लागली आणि तुमची शुगर जेवणानंतरची 200च्या पुढे राहायला लागली आणि तुम्ही औषध घेताय, एक्झरसाइज करताय, पथ्य पाळताय, तरी सुद्धा ती 200च्या पुढे जायला लागली, तर अशा कंडिशनमध्ये ह्याचा अर्थ असा आहे की तुमची पॅनक्रिया ग्लँड जी आहे की ज्याच्यातनं insulin तयार व्हायला पाहिजे, ती पॅनक्रिया ग्लँड थकलेली आहे, म्हणजे तिचं एक्झॉस्ट झालेली आहे. तिनं काय काम दिलं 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 पण आता ती काम देऊ शकत नाहीये. म्हणजे समजा अशी एक कल्पना करा की तुम्ही घोडागाडी चालवताय, घोडागाडी चालवताय, घोडा चालतोय व्यवस्थित. आता घोडा कमी चालायला लागला तर तुम्ही काय करता, त्याच्यावर चाबूक मारता. चाबूक मारणं म्हणजे गोळ्या खाणं आहे. ओरल मेडिकेशन म्हणजे चाबूक मारणं आहे की तात्पुरतं घोड्याला पळवणे, चाबूक मारून जा बाबा पुढं जा, चल पुढं, असं म्हणून ती गाडी पुढं नेणे, म्हणजे शरीराचं ऊर्जा केंद्र जागृत ठेवणे हे insulin चं काम असतं. ते कसं करून घ्यायचं आपण, तर त्या गोळ्याच्या माध्यमातून. पण समजा तुम्ही घोड्याला मारताय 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 तरी घोडा काय पुढे जातच नाही, एका ठिकाणी उभा आहे, तर तुमची गाडी पुढे जाईल का, म्हणजे तुमचं शरीर चालेल का, नाही चालणार. मग अशा कंडिशनमध्ये तुम्हाला काय केलं पाहिजे, घोड्याला विश्रांती दिली पाहिजे, म्हणजे तात्पुरता दुसरा घोडा तुम्ही वापरला पाहिजे. मग त्या घोड्याला तुम्ही विश्रांती द्या. तसंच आपण insulin घेतो याचा अर्थ असा आहे की तात्पुरता आपल्या शरीरामध्ये जी स्वादुपिंड ग्रंथी आहे तिचा जो स्त्राव आहे insulin हा मिळत नाहीये, मग तिला विश्रांती देणं. म्हणून मग बरेच लोक काय करतात, मला आता insulin लागलं म्हणजे कायमच insulin घ्यायला लागेल का, कायम इंजेक्शन घ्यायला लागले, तर असं काही नाहीये. 2 ते 3 महिने तुम्ही जर का insulin घेतलं तर ऑटोमॅटिक तुमच्या पॅनक्रियाला विश्रांती मिळणार आहे, तुमच्या घोड्याला विश्रांती मिळणार आहे, म्हणजे तो घोडा परत काम करू शकणार आहे ना तुमचा. त्यामुळं त्याला विश्रांती देणं हा त्याच्या मागचं एक उद्दिष्ट असतं. त्यामुळं ज्या ज्या <clears throat> पेशंट्सना असं सांगितलं जातं की तुम्ही आता insulin घ्या, त्या त्या पेशंट्सनी घाबरून अजिबात जाऊ नका. घाबरायचं काही कारण नाही आहे. तर ती घ्या तुम्ही, 2-3 महिने घेतल्यानंतर तुम्हाला पॅनक्रियाला विश्रांती मिळते, नंतर ती पॅनक्रिया परत काम करायला लागते, मग तुम्ही परत गोळ्यावर येऊ शकता आणि मग गोळ्या रेग्युलर चालू करू शकता. बाकी डाएट वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला पाळायच्याच आहेत. तुम्हाला जे काही डॉक्टर डाएट सांगतात, जे खाऊ नका म्हणून सांगतात, जे खा म्हणून सांगतात, तेवढ्याच गोष्टी तुम्ही करायच्या, वेळा पाळायच्या, अति खाणं टाळायचं, हॉटेलिंग टाळायचं वगैरे वगैरे. आता ह्या सगळ्या गोष्टी मी इथे सांगत बसणार नाही. माझा कारण मुद्दा असा आहे की insulin घेण्याची गरज केव्हा आहे, तर ह्या वेळेला गरज असते ज्या वेळेला तुमचं insulin तयार होण्याचं प्रमाणच स्वादुपिंड ग्रंथीकडनं ज्या वेळेला कमीच होतं, ओरल मेडिकेशन चालू आहे, डाएट चालू आहे, एक्झरसाईज चालू आहे, सगळं चालू आहे, तरीसुद्धा कमी होतंय, मग अशा वेळेला तुम्ही insulin घेणं अतिशय आवश्यक आहे. आता insulin चे अनेक प्रकार आहेत. परत काही गोष्टीमध्ये insulin सुद्धा घेऊन सुद्धा उपयोग होत नाही, insulin रेझिस्टन्स निर्माण होतो, ह्या सगळ्या अनेक गोष्टी आहेत, पण ते वेगळा विषय आहे. पण insulin नेमकं केव्हा घ्यावं ह्या संदर्भातलं मी तुम्हाला आत्ता हे सगळं सांगितलेलं आहे. जर का ही माझी माहिती तुम्हाला आवडली तर तुम्ही ही माहिती अनेकांना शेअर करा. जे डायबेटिक रुग्ण आहेत किंवा ज्यांना ह्याच्याबद्दलची माहितीची उत्कंठा आहे अशा सर्व लोकांना तुम्ही माझी माहिती ही शेअर करा. SHAKALYA KATTA हा जर चॅनल तुम्ही आजपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायचं विसरू नका. सबस्क्रिप्शन फुकट असतं, त्यामुळं बिनधास्त सबस्क्राईब करा. धन्यवाद.